कोल्हापुरातील नारायणी चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीनं दरवर्षी विविध सामाजिक उपक्रम राबवण्यात येतात. या उपक्रमाचा एक भाग म्हणून ट्रस्टच्या वतीनं दुर्गम भागातील शाळांना सॅनिटरी पॅड डिस्पोजेबल मशीन आणि विद्यार्थ्यांसाठी बेंच देण्यात आले. नारायणी चॅरिटेबल ट्रस्टचं काम कौतुकास्पद असल्याचे उद्गार panhala विद्या मंदिरचे अध्यक्ष सुधीर बाखरे यांनी काढले. कोल्हापुरातील नारायणी चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीनं वर्षभर विविध समाजोपयोगी उपक्रम राबवले जातात. पर्यावरण रक्षणाचं कामही या ट्रस्टकडून केलं जात आहे. या उपक्रमाचा एक भाग म्हणून ट्रस्टच्या वतीनं जिल्ह्यातील दुर्गम भागात असलेल्या शाळांमध्ये सॅनिटरी पॅड डिस्पोजेबल मशीनचं वाटप करण्यात आलं. Panhala विद्या मंदिर, टोप हायस्कूल आणि junior college, Kisrul high school, Sangrul high school आणि कळे हायस्कूलला सॅनिटरी पॅड डिस्पोजेबल मशीन देण्यात आलं. panhala विद्या मंदिर प्राथमिक विभागाच्या विद्यार्थ्यांना बसण्यासाठी बेंचही देण्यात आले. यावेळी ॲडव्होकेट साईप्रसाद बाखरे, सुधीर नानिवडेकर, ट्रस्टचे विश्वस्त मयूर इनामदार, रामकृष्ण शेवडे, सुवर्णा दीक्षित, प्रशांत हिरवडेकर यांच्यासह शिक्षक, विद्यार्थी उपस्थित होते.